लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारच्या चार श्रम संहिता विरोधात देशभरात सुरू असलेल्या आंदोलनाला नाशिकमध्येही प्रतिसाद मिळाला आहे. नाशिक महानगरपालिका श्रमिक संघाच्या वतीनं घंटागाडी कामगारांनी आज दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली आहे. दुपारी तीन वाजता सीबीएस जवळील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये मोठ्या संख्येनं घंटागाडी कामगार एकत्र आले आहेत. कामगारांविरोधी धोरणे रद्द करा, चार श्रम संहिता मागे घ्या अशा घोषणा देत कामगारांनी केंद्र सरकारविरोधात संताप व्यक्त केलाय. एकोणीसशे शहाण्णव सालापासून सेवा देणाऱ्या घंटागाडीवरील सफाई कामगारांना अद्याप कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करण्यात आलेलं नाहीये. अत्यावश्यक सेवा बजावत असूनही प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप यावेळी या घंटागाडी सफाई कामगारांनी केलाय.
आज संपूर्ण देशामध्ये केंद्र सरकारच्या कामगार विरोधी कायद्याच्या विरोधामध्ये सर्व कामगार संघटनांनी, कष्टकऱ्यांच्या संघटनांनी बंद पुकारलेला आहे. या बंदला पाठिंबा देण्यासाठी, त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही सगळे घंटागाडी कामगार आणि त्यांचे वारसदार महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. मोदी सरकारने अनेक कामगार विरोधी कायदे केलेले आहेत आणि हे जे कामगार विरोधी कायदे आहेत, या कामगार विरोधी कायद्याने भविष्य काळामध्ये कामगारांच्या हक्कांवर गदा येणार आहे. अनेक वर्ष कामगारांनी संघर्ष करून जे कायदे तयार केले होते, किमान वेतनाचा कायदा असेल, कायम होण्याचा कायदा असेल, बोनस ऍक्ट असेल, अनेक कायदे, समान वेतनाचा कायदा असेल, हे सगळे कायदे या सरकारने मोडीत काढलेले आहेत आणि कामगार विरोधी चार श्रमसंहिता तयार केलेल्या आहेत. या श्रमसंहिता महाराष्ट्र शासनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये लागू करता कामा नयेत आणि या कामगारांनी संघर्ष करत रस्त्यावर आलं तर त्यांच्या विरोधामध्ये जनसुरक्षा कायद्याखाली त्यांना कोणतीही विचारपूस न करता, चौकशी न करता त्यांना तुरुंगात डांबण्याचं डांबण्याचा या सरकारने कायदा केलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. घंटागाडी कामगार एकोणीसशे शहाण्णव सालापासून महापालिकेमध्ये कामाला आहेत. या शहरामध्ये आरोग्य आणि पर्यावरण ठेवण्याची जबाबदारी सातत्याने घंटागाडी कामगारांनी घेतलेली आहे. परंतु या कामगारांना हा तिसरा कुंभमेळा आहे, या कामगारांना कायम सेवेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाही आणि म्हणून आम्ही महापालिकेवर मागच्या आठवड्यामध्ये निदर्शनं केली आणि आम्ही महापालिकेच्या विरोधामध्ये संघर्ष सुरू केलेला आहे. या कुंभमेळ्यामध्ये ज्यांना दोनशे चाळीस दिवस भरलेले आहेत अशा कामगारांपासून ते जुने जे कामगार आहेत सेवा ज्येष्ठता यादीमधले, अशा सगळ्या कामगारांना कायम सेवेमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. आम्ही महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला आवाहन करतो की त्यांनी कामगार विरोधी कायदे रद्द केले पाहिजेत आणि घंटागाडी कामगारांना कायम सेवेमध्ये समाविष्ट केलं पाहिजे.
घंटागाडी सेवा अत्यावश्यक असल्यानं काम बंद न ठेवता दुपारी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आंदोलनानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलं असून कामगारांच्या मागण्यांची दखल घेण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी रफिक सय्यद, विठ्ठल शिंदे, कैलास मोरे, अध्यक्ष महादेव खुडे यांच्या नेतृत्वाखाली कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामगारांच्या या आंदोलनानंतर प्रशासन आणि केंद्र सरकार यावर काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.